खुश खबर, खुश खबर, खुश खबर! आपल्या सांगोल्यामध्ये आता हॉटेल आशीर्वादचा भव्य शुभारंभ सोहळा संपन्न झालेला आहे. हा शुभारंभ सोहळा आज दिनांक 23/8/2024 रोजी, वार शुक्रवार रोजी दुपारी 1 वाजता संपन्न झालेला आहे. तसेच आपल्या हॉटेलमध्ये व्हेज, नॉन व्हेज व स्पेशल बिगवन मच्छी मिळेल व आमच्या हॉटेलच्या सुविधा, फॅमिलीसाठी स्वतंत्र जेवणाची व्यवस्था व सुसज्ज पार्किंग व्यवस्था उपलब्ध आहे. आमच्या हॉटेलचा पत्ता हर्षदा लॉन्स जवळ, माऊलीनगर, मिरज रोड, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. आमच्या हॉटेलला एकदा अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर गणेश प्रकाश इंगवले.
नमस्कार, मी गणेश इंगवले. आपण इथं सांगोल्यामध्ये मिरज रोड, सांगोला येथे नव्यानं हॉटेल आशीर्वाद म्हणून या वस्तूचा आपण सत्यनारायणाची पूजा घातलेली आहे. आपल्या हॉटेलमध्ये शुद्ध शाकाहारी तसेच मांसाहारी तसेच स्पेशल भिगवण मच्छी ही आमची स्पेशालिटी आहे. आमच्याकडे हॉटेलमध्ये बैठक व्यवस्था फॅमिलीसाठी स्वतंत्र आहे, गार्डन आहे, वाहने लावण्यासाठी पार्किंग हे आहे. आमचं हॉटेल हर्षदा लॉन्स, मिरज रोड, सांगोला, हर्षदा लॉन्सच्या जवळ युनिक पार्काच्या समोर आमचं हॉटेल आहे. सांगोला शहरापासून 1.5 किलोमीटर अंतरावर आमचं तुम्ही सांगोल्यातून अवश्य 5 मिनिटात आपल्या हॉटेलला येऊ शकताय. एकदा अवश्य सर्वांनी भेट द्यावी.